બધા રામ રામ જય આદિવાસી જય વરમદેવ જય દોડિયા અખિલ ભારતીય આદિવાસી દોડિયા સમાજ ને યે ચેનલ પર એકદા તમામ આદિવાસી ને ધોળિયા સમાજના સહર્ષ સ્વાગત છે આજ આપણે માણે દોડિયા સોંગ યે ચેનલ પર ને નવીન ગાણા શૂટિંગ હારવાને લાય ભાડેર ખૂબી જ વરહાદ ચાલુ હોય ને એ કેબિનમાં યે ઓફિસમાં એ શૂટિંગ ચાલુ હોય ને યે ગાળા એ શૂટિંગમાં કુણ કુણ કલાકાર આવ ते तुम्ही बघा हीरा पहिले ते आपला अखिल भारतीय आदिवासी धोडिया समाजना सचिव ने मीच जे आपल्या धोड्या महा समाज महासंमेलन अध्यक्ष श्री बालकिशन आहे धोडिया तणा बघा कलाकार आहे ही गाणा जे मी बनवताय ती बहुच सामाजिक गाणा आहे ने ही गाणाऱ्या सतरा अठरा मखेला मी विचार नाही कधेलो का, का मे माना चॅनल बनवी ने मे ते चॅनल पर गाणे बनवी ते आज मा चास मिळणार आहे मे म्हणा गाण्या चॅनल चालू केला आणि जे कलाकार आहे तो लोक ख... कलाकारा तुम्ही येरा कुणकुण आहे ते मोठे पण आहे आयते पण आहे ने आजने ये शूटिंग मा काका शूटिंग वि आहे ने कुणकुण कसे -कुण काम करे ती ए व्हिडिओ थी तुम्ही पण ने म्हणा जे चॅनल पर गाणा होणार आहे धोडिया सॉंग ही बद्धाही जरूर सबस्क्राईब करजा ने माने नवीन नवीन गाण्या ते तुम्ही म्हणा जी चॅनल सबस्क्राईब करे ताणेमुळे माझा चॅनल ही आगळवत राहील ते समाज आहे चॅनल वधाडू लाग तुम्ही पण हातभार भारायला लागाडा उलिच बता ते विनंती करत आहे आणि शूटिंग काही चालत आहे ते आपण बद्दाही तेरू ते मे थोडाक आपला संमेलन अध्यक्ष आहे ने आपला संस्था आहे जे सचिव आहे बालकिशन धोडी आणि याची आपण खाली बेमिट वाद करले पशी तुम्हाला शूटिंग देखाडे तर प्लीज कॅमेरामॅन बालकिशन धोडी काका आज शूटिंग करू लाग आज तुम्ही बो सामाजिक कामे करले बरोबर तुम्ही बो प्रश्न उत्तर फेले समाज मग काका विविध घडामोडी वे त्याने पण आपण बो व्हिडिओ बनवा पण पहिले वार गाणं शूटिंग मग तुम्ही आवडेल आज ते तुम्हाच का हांग पहिलं ते जय बरमदेव जय आदिवासी धोडी जय धोडिया पहिलं ते मे आपला प्रवीण भया खूप खूप धन्यवाद दाखवत आहे का धोडिया समाजना जी संस्कृती संवर्धन जी जे प्रोग्राम चालवत आहे यूट्यूब यूट्यूबमध्ये माध्यम ती समाज जागृत करणं काम खूप हजार करत आहे मी बेचार शूटिंगमध्ये काम करत आता एक प्रयास लिपीचरमा काम केलं म्हणत नाम खूप मोठा झाला पण ही पहिल्यांदाच मी खूप हाजा करणार मी म्हणा सवाल समाजा आव्हान आहे का प्रवीण भाईनं जी यूट्यूबच्या चॅनल चालू केलं आहे गाणं या तर आहे तुम्ही लाईक करजा मी खूप प्रोत्साहला ही एक जी गाणं बनवायला ही मार्मिक गाणं आहे जेणे आपला समाज माझी काही आद आज, आदली परिस्थिती शिक्षण पण पर त्यांना एक मार्मिक त्याने विषय आणलेलं आहे आपला धुळ्या समाज खूप खूप अभिनंदन स्वागत धन्यवाद बालकिशन काका कलाकार आहे ते बेजण धोडी पोहा आहे बोलो की पण धोडी पूजा जाय नावे सध्या नावडी कारण की संतोष मुलाकात पोहा आहे नाही मध्ये नवीन कलाकार आहे काही पण आहे विलास भाई आणि पोही आहे म्हण बाबा पोहा आहे तोच आपले हो लीड रोल मानो खास दोस्त निकुजाव्ह सुरत थी पण उल्या आगी थी आहोत जहाना आणि ती त्या समय नाही मिळवतो गाण्यावर त्याने मला रात्ता फोन करतो का माणूवर होल कुणातरी दुसरं आहोत म्हणे विचार मा एक एक्टर होतो म्हणे लास्ट गाणामध्ये येणं काम कर दिलं ते मी त्या याद करा ने त्या रातनं ऐका का माने तू सॉन्ग मा माने चंद्र पण पासू काम करलं गाव ते रोहित आपले एक गाणं काम करला काम देलं आहे रोहित तो गाव लागणार गोवा मस्त गाणा जय बरामदेव जय आदिवासी ते मे ज्या फर्स्ट टाइम आवनो ने एक ग्रुप मा मला हाजर की मैं एका मॅखा काका काही रिक्वेस्ट का मा माने ग्रुप तुमने ग्रुप मा तुम्हाला ग्रुपमाड करा ताकी मी आजू आगाळ मजे थोडा बहु फेमस वी हाते तुम्ही हाथ ने मा बस हीच आखो बस बीजा काय नाही मग रोहिते एकदा रोहित एक खास दोस्त रिक्वेस्ट करी का रोहित ला लीड रोल मा एकदा काम जरूर आज रोहित आहे मी स्वप्न पूरा करू म्हणलेलं आहे

अधिकार तुम्हाला घ्यायला पाहिजे हा ना हो बरोबर आहे ना बरोबर आहे आम्हाला आमच्या संविधानांचे अधिकार आहे तुम्हाला पोरांना आदिवासी पोरांना शाळेत घ्यायला पाहिजे

Okay. அவன் புள்ள ஆ கே தெரியா ரீடிங் आणि तो जो पोलीस पाटील आहे शिवराम वरठा त्याने घर गोयला ने तो ह्यापा गावदेवी लोकना मंदिर का आहे नेता पूजा कही करू नये प्रकृती पूजा कहीक व्येती देखाडू नये गाणामा धाण्यावर तो लयने आमने તે મેઇન રોડ પરથી પહેલા આપણે ચાલે તો અંદર ગલીમાંથી આવનાર આથી પછી આપણા ખનકે લાગને કેન્ડે લાગને જંગલ લાગના ને અહીંયા મંદિર આવે તો મંદિરમાં આપણે શૂટ કરું ના ત્યાં હગરને આપણે પહોંચી ગયા ગારગાંવ ગાઉદેવી મંદિર કેમેરામેન એમજે તના પાર્ટનર જે ગાઉદેવી મંદિરમાં આપણે શૂટ હરવાને લે स्थानिक गावामाना ग्रामस्थ आपण मंदिर मी साफसफाई करी द्या करत आहे गारगाव मंदिर म्हणा देव मंदिर परिसर ना जो भाग साफसफाई आपा करी देतो आदमी हारू सुट्टी हारू तो बोकडावालो दादू तुम्हाला अका या बस इकडे काके आप आज मंदिर परिसर साफसफाई कर देखा आहे छोटी घालू धाणे मध्ये बोकडे आहे बोकडे चार तो गाव माणू जे आहे त्या हादी ले पोलीस ने मंदिर स्वच्छ करावी लेजा आहे ते आपण जरा मदत करू þetta er 20 हरी मेहनतला दिली आहे कैक अति दुर्गम भागामा जंगल जहा गाव आहे या जी कारगाव ना वाघोबाय मंदिर होता गावदेवाया मंदिर होता दुर्गम भाग आहे मेन रस्ता ती अंदर आहे नदी आहे खणक्या आहे आई हा नाळा आहे जंगल आहे हे साईड देखाड्यात या भात शेती आणि का स्थानिक लोक हे गाडा शूटिंग सारू हे भागा ने शूटिंग करया करू खुली मेहनत चालू आहे अशा करणे लीड रोल रोलवालो रोहित <laughs> <laughs> हंसते रहो हंसाते रहो और प्रवीण काका का वीडियो देखते रहो Sampal diakar Sampal दो यथ निया विलत इसाना आत्रा टत्त इसे आत्राइब साआ हाता उतनी हदया धॉलाड़ा बलुट हुए बारकु यह मने जो बहुत जातना भमा भता नी हशाना

याला काही दोन घास आवडताना याला दे बरा होईल